दानापूर गावामध्ये ग्रामस्थ बांधवांनी एकोपा आणि सलोखा निर्माण करावा असे आवाहन राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य सुभाष पारधी यांनी केले आहे. या घटनेबाबत प्रशासनाने सर्व प्रक्रिया तात्काळ पूर्ण करून संबंधितांना न्याय मिळवून द्यावा आणि दोषींवरती कारवाई करावी व गावात सलोखा निर्माण करण्यासाठी सर्वंकष प्रयत्न करावे असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. चांदूर रेल्वे तालुक्यातील दानापूर या गावी भेट देऊन श्री पारधी यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी घटनास्थळी भेट देऊन अत्याचार पीडितांशी संवाद साधून त्यांची व्यथा जाणून घेतली. त्यांनी ग्रामस्थ बांधवांनी सलोख्याने राहण्याचे आवाहन केले. दानापूर येथील भेटीनंतर अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य पारधी यांनी प्रशासनाची जिल्हाधिकारी कार्यालय बैठक घेऊन प्रशासनाकडून झालेल्या कार्यवाहीची माहिती घेतली. या प्रकरणी पीडितांना तात्काळ मदत मिळवून द्यावी व चौकशी प्रक्रिया गतीने पूर्ण व्हावी असे आदेश सुभाष पारधी यांनी दिले. प्रशासनाने आतापर्यंत केलेल्या प्रक्रियेचा आढावा घेऊन प्रशासनाकडून रस्त्याबाबत आलेल्या अर्जावर 4 सुनावण्या झाल्या. त्यापैकी 2 सुनावण्यांना दोन्ही पक्ष उपस्थित होते. यावेळी लिखित जबाबाची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहेत. दानापूर येथे सोयाबीनची गंजी जाळल्याच्या तक्रारीनुसार या ठिकाणी स्वतःहून जाऊन घटनास्थळाची प्रत्यक्ष पाहणी करून पोलिसांकडून 2 संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्याची चौकशी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश यावेळी पारधी यांनी प्रशासनाला दिले. त्याबाबत समाज कल्याण विभागातर्फे पीडितांना 2 लाख रुपयांचे अर्थसहाय्य सुद्धा मंजूर करण्यात आले. त्याचा प्रथम हप्ता 50,000 रुपये अदा करण्यात आल्याची माहिती सुभाष पारधी यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली. दानापूर गावामध्ये सामाजिक सलोखा निर्माण होणे अत्यावश्यक आहे. त्या दृष्टीने प्रशासनाने प्रयत्न करावे, पीडितांना न्याय मिळवून द्यावा, सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी असे निर्देशही प्रशासनाला दिले असल्याचे सुभाष पारधी यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले.
ते घडली. चार परिवाराचे शेती आहे. एका गृहस्थाच्या वावरमधून सनी जो रस्ता परंपरागत होता तो त्यांनी बंद केला आणि त्याच्यामुळे त्यांनी कुठेतरी या रस्त्यातून जाऊ नये, त्याच्यामुळे ते त्यांचे वादविवाद सुरू झाले. त्यानुसार त्यांनी लावले. त्याच्यामध्ये दोन आरोपी पकडले गेले. त्या दोन आरोपीच्या त्यांनी PCR बी घेतलेला आहे, त्यांच्याशी चौकशी सुरू आहे. जे पीडित परिवाराचं म्हणणं आहे का आणखी त्याच्यामध्ये 7 लोक होते, म्हणजे टोटल 9 होते. त्या 7 लोकांसोबत बी त्यांनी विचारपूस केलेली आहे, परंतु ह्या दोन जे आरोपी आहेत त्यांच्याशी विचारपूस करून आणि ते पुन्हा कोण कोण त्याच्यामध्ये सामील आहे अशा पद्धतीची चौकशी करण्याचे मी आदेश दिलेले आहे. जे शासनमार्फत जे निधी जे उपलब्ध होते की एखादी घटना घडली, त्या घटनेला आपण कुठेतरी अंजाम झाला तर त्याच्या शासनाचे काही निर्देश आहेत. तर त्या जो परिवार आहे ज्याच्या सोयाबीन जळला त्याला 2 लाख रुपये मंजूर केले. आजच त्यांना 50,000 रुपयाची एक किस्त देण्यात आली. उर्वरित जे 1.5 लाख रुपये आहे ते जेव्हा चार्जशीट दाखल होईल किंवा आणखी जे प्रक्रिया अंतर्गत ते देण्यात येईल. दुसरा जो पीडित परिवार आहे त्या पीडित परिवाराला सुद्धा 1 लाख मंजूर करण्यात आले, त्याला सुद्धा 25,000 रुपयाची मदत आजच देण्यात आली आणि बाकीचे उर्वरित आहे. तर अशा पद्धतीचे हे जे सर्व जे घटना घडली या घटनेची मी निंदा करतो आणि याच्यावर तर योग्य चौकशी झाल्या पाहिजे अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना मी आत्ताच निर्देश दिलेले आहेत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.